नमस्कार, मी Jyoti Patil. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं मी हा ब्लाऊज तयार करून घेतलेला आहे आणि यामध्ये काय काय प्रॉब्लेम आलेले आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता हा प्रॉब्लेम मी जाणून बुजून केलेला आहे. मला याच्यामध्ये तुम्हाला फरक जो होतो आणि तो का होतो ते दाखवायचा आहे. तर हा बाहीचा जो भाग आहे खालीवरी भरपूर मुलींमध्ये महिलांमध्ये या प्रॉब्लेमचं शिवत असताना अडचणी येत असतात, पण त्या काय येतात याचं समाधान आपल्याला मिळत नाही, हवं तसं तर मिळतच नाही, कारण ते कशामुळे येते याचं निदानच लागत नाही. तर यासाठी मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप स्पेशल आणि खास बनवलेला आहे. भरपूर असे टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत. जर तुमचा हा भाग खालीवर होत असेल तर का होतो आणि जर कमी पडत असेल तर तो का कमी पडतो, भरपूर अशा टिप्स आणि ट्रिक्स सहित याच्यामध्ये तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. आणि जी फिटिंग आहे ती सुद्धा कशा पद्धतीने करायची त्याची सुद्धा माहिती सांगितलेली आहे. तर आता सगळ्यात पहिल्यांदा मी काय केलेलं आहे, शोल्डर आणि बाकीचे जे पार्ट आहेत तयार करून घेतलेले आहेत. सर्वात प्रथम आपल्याला काय करायचे, दोन्ही जे भाग आहेत जोडायचे फिटिंगसाठीचे, इथे मी बाही नंतर जोडून घेणार आहे. आता हे जे पार्ट आहेत एकावर एक ठेवून घ्यायचे आहेत आणि कुठे कमी जास्त पडतं का ते पाहून घ्यायचं आहे. जर याच्यामध्ये थोडाही आपल्याला गॅप, समोरचा जो फिश कटचा आकार आहे तिथे आकार दिसत नसेल तर थोडासा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आणि जर हा वरचा किंवा खालचा पार्ट दोन्ही भागापेक्षा कमी किंवा जास्त असेल तर समोरासमोर ठेवून व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. आणि फिश कटचा जो आकार आहे थोडासा जर मध्ये जर दबला गेला असेल तो सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता या पद्धतीनं दुसऱ्या बाजूचा सुद्धा आपल्याला आकार जो आहे ते व्यवस्थित असं ठेवून बघायचा आहे. आता या प्रकारे माझ्या भागामध्ये कोणत्याही कमी किंवा जास्ताचा मला प्रॉब्लेम आलेला नाही. एक साईडला थोडासा आलेला होता, मी ते तुम्हाला स्पष्ट करून दाखवलेला आहे. त्यानंतर आता जो हा भाग आहे त्याच्यामध्ये काय करायचं आहे, इथं फिटिंगचा जो माप आहे, जी मेन फिटिंग असते चेस्टची, ती आपल्याला करून घ्यायची आहे. तर इथं माझी चेस्टची जी फिटिंग आहे 9.25 पर्यंतची आहे. 9.25 9.5 पर्यंत आपली कितीही येऊ शकते. कोणत्याही ब्लाऊजसाठीचं तुम्हाला हा फॉर्म्युला यूज पडणार आहे. तर इथं ही फिटिंगची जी मापं आहेत तुमची जी 28 30 कोणत्याही साईजचा जो भाग असतो तो तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. तर मला हा पार्ट जो आहे ते एक्स्ट्राचा वाटत आहे, कारण आपल्याला या साईडला जी हुक्क अडकवण्याची पट्टी असते त्यामुळे या भागामध्ये थोडासा कमी किंवा जास्तचा प्रॉब्लेम येऊ शकतो. जर आला तर तुम्हाला हा जो भाग आहे ते कट करून घ्यायचा आहे, अथवा नाही केला तरीही चालतो जर येत नसेल तर. आता इथं मला थोडासा कट देऊन घ्यायचा आहे, जी आपली मेन फिटिंग असणार आहे. तर त्यानंतर आता काय करायचंय, जे कमरेचा भाग आहे ते सुद्धा कट करून घ्यायचा आहे. आता त्यानंतर हा जो शोल्डरचा भाग आहे इथं पण आपल्याला कमी किंवा जास्त जर असेल तर तो सुद्धा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. दोन्ही पार्ट आपले समान आलेले आहेत का याची खात्री करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथं जी आणखी एक प्रॉब्लेम येतो ते सांगते. इथं तुम्ही डायरेक्ट बाही सुद्धा जोडू शकता, पण मी इथं तुम्हाला डायरेक्ट बाही जोडून सांगणार नाहीये. तर इथं हा भाग जोडून बघायचा, आपली बाही जी आहे ते व्यवस्थित फिटिंगसाठी परफेक्ट आहे का कमी जास्त आहे ते सुद्धा बघून घ्यायचं आहे. कमी जास्त पडणार नाही याची खात्री करून घ्यायची आहे. यासुद्धा बाहीवरती मी भरपूर इन डिटेल व्हिडिओ तयार केलेला आहे. बाही कमी का पडते आणि ती पडत असेल तर त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे याच्यावर सुद्धा खूप डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. तर इथं आपल्याला कशा पद्धतीने जोडून घ्यायचं मी तुम्हाला याच्यावरती माहिती सांगणार आहे. फिटिंग एकदम व्यवस्थित यायला हवी आणि जो ब्लाऊज आहे ते अजिबात बिघडला जाणार नाही. कस्टमरचे ब्लाऊज जर आला असा काही प्रॉब्लेम आला तर कस्टमर आपल्याकडे परत येणार नाही. त्यासाठी आपल्याला खूप व्यवस्थितपणे जे ब्लाऊज असतात तो हाताळण्याची गरज असते. हा ब्लाऊज आता मी पूर्ण उलटा करून घेतलेला आहे आणि त्याची जी ब्लाऊज पीसचा जो भाग आहे वरी ठेवलेला आहे आणि अस्तरचा जो भाग आहे त्यातून घेतलेला आहे. अंडरग्राऊंड ही फिटिंग आहे, वरून लॉक फिटिंग सारखं दिसणार आहे. त्याच्यामुळे मी जो सुरुवातीचा भाग आहे बाही जोडण्या अगोदरच खालचा जो भाग आहे तो शिवून घेते. आता याला उलट करून घ्यायचं आणि ही जी फिटिंग आहे ते खूप छान बसते आणि दिसायला सुद्धा आपला जो ब्लाऊज आहे ते एकदम प्रोफेशनल टेलरनं शिवला अशा प्रकारे दिसतो. तर इथं तुम्ही डायरेक्ट बाही जोडल्यावर सुद्धा या पद्धतीने करू शकता, पण मला इथं तुम्हाला फरक दाखवायचा आहे म्हणून मी इथं जोडून घेतलेला आहे त्याच्यासाठी. नाही तर तुम्ही बाही जोडल्यावरती सुद्धा हा भाग तुम्ही व्यवस्थित तयार करून घेऊ शकता. हा भाग आता सरळ जो आहे ते व्यवस्थित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला बाहीमध्ये सुद्धा कुठे काही प्रॉब्लेम आहे किंवा आपली बाही सुद्धा खालीवर झालेली असेल तर ती सुद्धा आपल्याला व्यवस्थित तयार करून घ्यायची आहे. इथे मी आता बाही जोडण्यासाठी हे जे भाग आहेत ते व्यवस्थित कट करून घेणार आहे आणि कमी जास्त वाटलाच तर व्यवस्थित असा थोडासा कटई करून घेणार आहे. सेंटर आपल्याला सेंटरमध्ये कट देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर जी बाही जोडायची आहे बाहीसाठीचं पार्ट आपल्याला एकावर एक ठेवून घ्यायचा आहे. उलट्या साईडनं ठेवायचा, जिकडे आपला ब्लाऊज पीस लावलेला असतो अस्तरकडनं ठेवायचा नाहीये. इथं थोडंसं जोडायला मला प्रॉब्लेम येणार आहे कारण आपण खालची जी फिटिंग आहे ती अगोदर करून घेतलेली आहे. नाही केली तरीही चालतं, पण एवढा पण काही येणार नाही प्रॉब्लेम, कारण मला अशा पद्धतीने सुद्धा जोडायची सवय आहे. ज्यांना सवय नाही त्यांच्यासाठी हा प्रॉब्लेम थोडासा येणार आहे. तरी पण इथं मी खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे सेंटर जे आहे ते व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे आणि सेंटरपासूनच ही बाही जी आहे ती जोडायला सुरुवात करायची आहे, जेणेकरून जी बाही आहे ती आपली फिरली जाणार नाही. घातल्यावरती काय होतं, बऱ्याच वेळेला फिरली जाते बाही. सेंटरमधून जर जोडली तर तुमच्या बाहीमध्ये कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. आणि बाही जोडत असताना अर्धा इंचपेक्षा जास्त शिलाई घ्यायची नाही, कारण जी बाही आहे ती खेचली जाते आणि व्यवस्थित असं ओढल्या गेल्यामुळं फिटिंग जी आहे ती व्यवस्थित येणार नाही आणि जी बाही आहे ती फिरली जाते. त्यामुळे अर्धा इंचपेक्षा जास्त तुम्हाला यामध्ये शिलाई द्यायची नाहीये, अर्धा ते पाव इंचपर्यंतच देऊन घ्यायची. बघू शकता इथे मला बाही कुठेही कमी पडलेली नाहीये, कारण मी व्यवस्थित असं मार्जिन ठेवून व्यवस्थित जे माप आहे या अगोदर दर सुद्धा मी तुम्हाला बाहीवरती खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे, शेअर केलेला आहे. मला जितकी माहिती मिळालेली आहे तितकी माहिती मी तुम्हाला सुद्धा देण्याचा प्रयत्न करते. तुम्हालाही कुठेही अडचण येऊ नये यासाठी माझा प्रयत्न असतो. जरी तुम्हाला काही अडचण आला, प्रॉब्लेम आलीच तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये माझ्याशी शेअर करू शकता. त्याच्यावरचं जे निदान समाधान देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. मला जितकं जमेल तितक्या पद्धतीने, सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर सेंटरपासून जे दुसरा पार्ट आहे तिथं आपल्याला जोडून घ्यायचा आहे. याच पद्धतीने इकडं सुद्धा मला जोडून घ्यायचं. जोडत असताना मी तुम्हाला या अगोदर पण सांगितलेलं आहे की जास्त शिलाई घ्यायची नाही, अर्धा ते पाव इंचापर्यंतच घ्यायची. जर तुम्ही नवीन शिकत असाल तर तुम्हाला अर्धा इंच तर जातेच आहे शिवण्यामध्ये आणि जर तुम्ही एक्सपर्ट असाल शिवण्यामध्ये तर इथं काही जास्तीचा प्रॉब्लेम येणार नाही. जास्त हाताळलेली मशीन असेल तर बऱ्या प्रमाणात ती येत नाही. तर ही बाही जी आहे ती माझी व्यवस्थित अशी जोडून झालेली आहे. जरी थोडाफार कमी जास्त भाग आलेला असेल थोडासा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर उकलून बघायची बाहीची फिनिशिंग वगैरे कशी आहे, काय आहे, कुठे कपडा कमी जास्त आहे का, जर असेल थोडाफार तर थोडासा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर माझा इथं थोडासा एक साईडला जो कपडा आहे थोडासा एक्स्ट्रा झालेला आहे. नंतर आपल्याला जी लॉक फिटिंग करायची आहे त्यासाठीचा हा फॉर्म्युला आहे. नसेल करायची तर तुम्ही डायरेक्ट शिलाई देऊन घेतली तरी पण चालतं. या पद्धतीने आता मी खाली लॉक फिटिंग घेतलेली आहे, त्यामुळे मला आता वरीसुद्धा लॉक फिटिंग घ्यावं लागेल, कारण मी वेगळे वेगळे जोडल्यामुळे इथं थोडंसं माझी गुढी येणार आहे. तरीही काहीच अडचण नाही, आपण ती फायनल फिटिंग करत असताना ती मॅनेज करूया. आपण व्यवस्थित असं तुमची बाही जोडल्यावरती तुम्हाला वरून खालीपर्यंत अशी फिटिंग करून घ्यायची आहे, अर्धी अर्धी करायची नाही मला, कारण या व्हिडिओतला काही जे फॉल्ट आहे ते दाखवण्यासाठी मी तुम्हाला या पद्धतीनं जी शिलाई आहे ती दाखवणार होते, म्हणून मी इथं तयार करून घेतलेली आहे. थोडासा माझा क्रॉस आकार आलेला आहे, तरीही काहीच हरकत नाही. आपण जे मेन फिटिंग आहे तिथं आपण हे मॅनेज करून घ्यायचं आहे. राहिलेला दोरा कट करून घ्यायचा आहे. बघू शकता इथं जी बाही आहे व्यवस्थित आलेली आहे. आता फायनल फिटिंग जे आहे ते कशा पद्धतीने करायचं, नॉर्मली मी याच पद्धतीने करते. इथं बाहीचं जी रुंदी असेल त्या पद्धतीने टाकून घ्यायची आहे. त्यानंतर चेस्टचा चौथा भाग आपण इथं पॉईंट देऊन घेतलेला आहे, तरीसुद्धा आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. कमरेचा भाग टाकून घ्यायचा आहे, चौथा भाग जो काही असणार आहे तो. आणि याच पद्धतीने इथं काय करायचं, एक सरळ रेषा देऊन घ्यायची, जेणेकरून जी फिटिंग आहे ती आपली व्यवस्थित येईल आणि जो भाग आहे व्यवस्थित शिवला गेला पाहिजे. आणि याच प्रकारे शिलाई देऊन घ्यायची आहे. आतून एक शिलाई देऊ शकता तुम्ही. जर फिटिंगला तुम्हाला लूज किंवा त्यांनी जसं मार्जिन सांगितलेले असेल कस्टमरना त्याप्रमाणे तुम्हाला इथे शिलाई देऊन घ्यायचं आहे. आपली जी बाही आहे ती कमी जास्त आली की नाही आपण ते पाहून घेऊया. या प्रकारे माझी ही जी बाही आहे ती जोडून झालेली आहे आणि घातल्यावरती हा ब्लाऊज मला एकदम फिटिंगला खूप छान बसलेला आहे. फायनल फिटिंगमध्ये तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आला किंवा लूज वाटत असेल तर तुम्ही आतून एखादी शिलाई नंतर मारून घेऊ शकता. कस्टमरचा असेल तर तुम्ही त्याचं जे ब्लाऊजचं माप आहे अक्युरेट मापावरती तुम्हाला मोजून घ्यायचं आहे आणि नंतर जर कमी जास्त वाटलाच तर एखादी शिलाई देऊन घ्यायची आहे.
बघू शकता इथं तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कुठेही बाहीमध्ये आपल्याला कमी किंवा जास्त भाग आलेला नाहीये. दुसरा जो भाग आलेला आहे ते मी मुद्दाम एक साईडला जी शिलाई आहे ती देऊन घेतलेली आहे. इथं मी का आलेला आहे त्याचा सुद्धा तुम्हाला एक्सप्लेन करेल. हा जो भाग तुम्हाला दिसतो एक साईडला थोडासा जास्त आलेला आहे आणि एक साईडला कमी आलेला आहे. तर या साईडला जी शिलाई आहे ती मी थोडीशी जास्त देऊन घेतलेली आहे, त्यामुळे जो हा भाग आहे ते कमी जास्त आलेला आहे. माझी नॉर्मल एक शिलाई एक रेषे इतकी शिलाई जास्त झालेली आहे आणि ती जर शिलाई माझी जास्त झालेली नसती तर हा भाग माझा एकदम बरोबर समोरासमोर आलेला असता. तर अशा काही छोट्या छोट्या चुका होतात, पण त्या काय चुका होतात त्या आपल्या लक्षात येत नाहीत आणि चूक लक्षात आली तरच माणूस सुधारणार ना. जर चूकच लक्षात नाही आली तर आपल्याकडनं ती सुधारली जाऊ शकत नाही. तर यामुळे मी एक शिलाई देऊन घेतलेली होती आणि मला याच्यावरती तुम्हाला पूर्ण डिटेल तुम्हाला व्हिडिओ आणि माहिती पूर्ण सांगायची होती, म्हणून मी हा व्हिडिओ तयार करण्याचा ठरवला आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला. याच पद्धतीने आपल्या चॅनलवर भरपूर असे व्हिडिओ अवेलेबल आहेत. तुम्हाला यातली माहिती कशी वाटली, या व्हिडिओतील माहिती तुम्हाला थोडीही महत्त्वपूर्ण वाटली किंवा काही शंकाजनक वाटली तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच त्याचा रिप्लाय करू शकता. या व्हिडिओतील तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा, म्हणजे इतरांनाही त्याचा फायदा होईल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching. पुन्हा भेटूया नवीन अशाच एका व्हिडिओसोबत.